मंडळी, दोनशे कोटींच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी दिल्लीच्या तिहार जेलमध्ये असलेल्या sukesh chandrashekhar हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. sukesh chandrashekhar भारतातील सर्वात जास्त कमाई करणारा गुन्हेगार ठरल्याचं वृत्त नुकतंच माध्यमांमध्ये फिरत आहे. sukesh chandrashekhar याने जेलमध्ये बसून तब्बल बावीस हजार चारशे दहा कोटी रुपये एवढा पैसा कमावला असल्याचा दावा करण्यात येतोय. खुद्द सुकेश चंद्रशेखरनेच त्याच्या कमाईचा आकडा जाहीर केलाय. दरम्यान सट्टेबाजीचा धंदा करणारा sukesh chandrashekhar तुरुंग कर्मचाऱ्यांना दरमहा दीड कोटींची लाच देत असल्याचं देखील तपासात समोर आलंय. फसवणुकीच्या गुन्ह्यात शिक्षा भोगतोय sukesh chandrasekharने केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना स्वतःहून एक पत्र पाठवलंय. त्यात त्याने त्याच्या कमाईवर त्याला देशासाठी सात हजार सहाशे चाळीस कोटी रुपयांचा Tax भरायचा असल्याचं नमूद केलंय आणि त्याच पत्रात त्याने त्याच्या कमाईचा तपशील सुद्धा नमूद केलाय. पण सुकेशकडे इतका पैसा आला कुठून? जेलमध्ये बसून जॅकलिन किंवा नोरा फतेही यांना कोट्यावधी रुपयांची गिफ्ट पाठवण्यापर्यंत ठीक होतं, पण त्यानं बावीस हजार चारशे दहा कोटी खरंच कमावले की गडी निस्ता टेपा लावतोय? गड्याला आबाळ फाटल्यागत बोलायची सवयच आहे म्हणा तशी. असो, हे नेमकं गौड बंगाल आहे काय? सुकेश चंद्रशेखरचा नेमका मॅटर आहे काय? सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे भारताला सर्वात मोठा झोलर, स्कॅमर, फ्रॉडस्टर असं जे काय म्हणायचंय ते म्हणा, पण या सुकेश चंद्रशेखरनं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पाठवलेल्या पत्रात त्याच्या उत्पन्नाचा सर्व तपशील नमूद केलाय. त्याच्या म्हणण्यानुसार L S Holdings International, Speed Gaming Corporation, online offline gaming and बेटिंगमध्ये सुकेश चंद्रशेखरने पैसे गुंतवले आहेत. नेवाडा आणि ब्रिटिश व्हर्जिन आयलँडमध्ये sukesh chandrashekhar याचे नोंदणीकृत परदेशी व्यवसाय आहेत. अमेरिका, स्पेन, ब्रिटन, दुबई आणि हाँगकाँगमध्येही sukesh chandrashekhar याचा व्यवसाय विस्तारलेला आहे. या सर्व व्यवसायाच्या माध्यमातून त्याने तब्बल बावीस हजार चारशे दहा कोटी रुपये कमावले आहेत. म्हणजे ही रक्कम बारकी सुरकी नाही. एवढ्या पैशात महाराष्ट्रासारख्या राज्यातील ए टू झेड शेतकऱ्यांचं कर्ज नील होऊ शकतंय, सगळ्यांच्या सातबाऱ्यावरचा बोजा उतरू शकतोय. इतर आतंदी उसाला पाणी धरून वर्षाला कटाकटी तीन चार लाखाचा जुगाड होतोय आणि ह्यो गडी जेलमध्ये बसून खुशाल कोटींच्या गप्पा करतोय, ते बी हजारातल्या कोटींच्या. बरं, पुढं त्याचं असं बी म्हणणं आहे का बुवा त्याच्या त्या उत्पन्नानुसार त्याला भारत सरकारला सात हजार सहाशे चाळीस कोटी रुपयांचा Tax सुद्धा भरायचा आहे. सध्या इंडियाज मोस्ट बिग झोलर सुकेशचं पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान दोनशे कोटींच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी तुरुंगात असलेल्या सुकेश चंद्रशेखरने नोरा फतेहीवर सुद्धा गंभीर आरोप केलेत. नोरा फतेही आणि जॅकलिन फर्नांडिस यांच्यातील वादावर सुकेशनं पत्रात लिहिलंय. त्याच्या म्हणण्यानुसार नोरा आणि तो रिलेशनशिपमध्ये असताना नोरा त्याच्यावर इतकी बायली की त्याने जॅकलिनला सोडावं अशी नोराची इच्छा होती. मात्र त्यानं त्याच्या दिलाची धडकन, त्याची अंतिम मंजिल जॅकलिनला सोडण्यास नकार दिल्यानं नोरानं त्याला त्रास द्यायला सुरुवात केल्याचा आरोप सुकेशनं केलाय. ख्रिसमसच्या आधीही सुकेशनं जॅकलिन आणि त्याचं प्रेम रामायणाच्या कथेसारखं आहे म्हणत वादग्रस्त पत्र लिहिलं होतं.
तर नुकतंच त्यानं जॅकलिनला तिच्या फतेह सिनेमासाठी शुभेच्छा देऊन तिच्या स्ट्रोम रायडर सॉन्ग बद्दल डोकं चक्रावून टाकणारं विधान केलं. तो म्हणाला, जो कोणी त्याच्या बेबीच्या गाण्याला जास्त व्ह्यूज मिळवून द्यायचा प्रयत्न करेल त्या पंचवीस लोकांना तो महिंद्रा थार आणि शंभर लोकांना आयफोन सिक्स्टीन प्रो बक्षीस म्हणून देईल. आता तुम्ही म्हणाल हे बेनं काही शहाणं नाही, उचलली जीभ लावली टाळायला असं काहीतरी म्हणताय, पण तसं नाही. सुकेशचे कारनामे ऐकून तुम्ही पण चाट पडाल. आता सुरुवातीपासूनच सुरू करू. म्हणजे सुकेश नेमका आहे कोण, त्याचा नोरा फतेह आणि जॅकलिनशी काय संबंध आहे, जॅकलिन आणि त्याचं साटलोट कसं जुळलं, भावानं खरंच इतका पैसा कमावलाय का आणि कमावला असेल तर कसा, सगळं सविस्तर जाणून घेऊ. तर म्हणजे बँगलोरमध्ये राहणारा बारावी पास सुकेश एका मेकॅनिकचा पोरगा. त्याचा कन्नड, तमिळ, तेलुगू, मल्याळम, हिंदी, इंग्लिश या तिन्ही भाषेत हातकांडा. त्याच्या बोलण्यात भयानक कॉन्फिडन्स. तो कुणालाही काही पटवून देऊ शकतो. वयाच्या पंधराव्या वर्षापासून तो फ्रॉड करायला लागला होता. पण सतराव्या वर्षी म्हणजेच दोन हजार सात साली त्याने एक मोठं काम केलं. आपल्या नातेवाईकांमधील एका महिलेला त्यानं तुझी बँगलोर डेव्हलपमेंट ऑथॉरिटीमध्ये अडकलेली जमीन सोडवून देतो असं सांगितलं आणि तिच्याकडून चक्क सव्वा कोटी रुपये उकळले. त्यानं तेव्हा त्या महिलेला माझी सीएम सोबत ओळख आहे असं सांगितलं होतं. पुढे त्या प्रकरणी त्याला अटक करण्यात आली. त्यावेळी त्याच्याकडे बीएमडब्ल्यू गाडी असल्याचं समोर आलं होतं. तो फ्रॉड करताना नेहमी एक स्ट्रॅटेजी वापरायचा. तो माझी अशी अशा बड्या नेत्यांसोबत ओळख आहे हे समोरच्याला पटवून द्यायचा. तो जेव्हा जेव्हा सापडला तेव्हा तेव्हा त्याच्याजवळ राज्यसभा आणि लोकसभेची अनेक फेक I card सापडली होती. दोन हजार दहा साली त्यानं कोचीमधल्या एका साडी व्यापाऱ्याकडून तुझ्या नवीन दुकानाच्या ओपनिंगला कॅटरीना कैफला आणतो म्हणून वीस लाख रुपये उकळले आणि तो पसार झाला. त्या काळात सुकेशनं लीना मारिया पॉल या मल्याळम अभिनेत्रीला मी सन टीव्हीचा ओनर आहे आणि तुझ्यासाठी मला पिक्चर काढायचंय म्हणत गंडवलं. पुढे तिला विश्वासात घेऊन स्वतःच्या फ्रॉड बिझनेसमध्ये सामील करून घेतलं. दोन हजार चौदा साली दोघांनी लग्न सुद्धा केलं. त्यानंतर पुढे त्यानं कर्नाटकमधील फ्युचर टेक्निक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या एका मालकाला गव्हर्नमेंटकडून एकशे बत्तीस कोटी रुपयांचं कॉन्ट्रॅक्ट मिळवून देतो म्हणत एकोणीस कोटींचा गंडा घातला. त्यानंतर दोन हजार सतरा साली त्यानं चक्क व्ही के शशिकला यांचा भाचा टी टी व्ही दिनाकरन याला गोड बोलून गंडवलं. माझी वरपर्यंत ओळख आहे आणि मी तुम्हाला A I A D M K पक्षाचं पक्षचिन्ह मिळवून देतो म्हणत त्यांनाही पन्नास कोटींना गंडवलं. टी टी व्ही दिनाकरन यांनी त्यांचे कॉन्टॅक्ट वापरून ते दिल्ली क्राईम ब्रँचमध्ये सुकेशची तक्रार दाखल करायला गेले. त्यानंतर सीबीआयनं सुकेशच्या मुसक्या आवल्या आणि त्याला जेलची हवा खावी लागली. तेव्हापासून तो आतापर्यंत जेलमध्येच आहे. पण मग नंतर त्याच्यावर दोनशे कोटी रुपयांचा फ्रॉड करण्याचा आरोप लागला. तो फ्रॉड पण त्याने एकदम डोक्यानं केला. त्याच काळात पुढे त्यानं नोरा, जॅकलिन यांनाही प्रेमाच्या जाळ्यात ओढून फसवलं. पण कसं तर ऐका. असं म्हणतात दोन हजार सतरा पासून sukesh chandrashekhar जेलमधूनच त्याचं नेटवर्क चालवतोय.
त्यानं लुटलेल्या पैशांनी वेगवेगळ्या ठिकाणी जमिनी, बंगले, गाड्या खरेदी करून ठेवल्या. त्याने जेलमधल्या काही पोलिसांना सुद्धा आपल्या बाजूने वळवल्याचा आरोप होतो. दोन हजार एकोणीस वीसच्या काळात सुकेशनं शिविंदर सिंग आणि मलविंदर सिंग या दोघांच्या घरच्यांना गंडवलं. म्हणजे त्याला कुठून तरी ही खबर लागली की शिविंदर सिंग आणि मलविंदर सिंग या दोघांना सातशे चाळीस कोटींच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अटक झाली. पुढे पोलिसांकरवी त्यानं दोन बड्या बिझनेसमॅनशी कुंडली बाहेर काढली. त्यांच्याबद्दलच्या अगदी छोट्या छोट्या डिटेल्स मिळवल्या. त्यावेळी शिविंदर सिंगची बायको आदिती सिंगचाही फोन नंबर त्यानं मिळवला. पुढे दोन हजार वीस साली कोरोनानं देशाचं कंबरडं मोडलेलं असताना त्यानं पीएमओ म्हणजेच पंतप्रधानांच्या ऑफिसमधून बोलतोय म्हणत आदिती सिंगला कॉल केला. आदितीने नंबर ट्रू कॉलरवर जाऊन चेक करत तिला तिथं पीएमओ ऑफिस लिहिलेलं दिसलं. सुकेशनं त्यासाठी एका सॉफ्टवेअरचा वापर केलेला होता. त्या फोनवर आदिती सिंगला त्यानं सांगितलं की देशानं आता कोरोनाची वॅक्सिन बनवलेली आहे, पण त्याच्या डिस्ट्रीब्युशनसाठी आपल्याला शिविंदर सिंगची गरज पडणार आहे. आपण त्याला डिस्ट्रीब्युशन कमिटीचा चीफ बनवणार आहोत, पण त्याआधी त्याला जेलमधून बाहेर काढावं लागेल. पुढे चक्क अमित शहा यांचं नाव घेऊन त्यांना आदिती सिंगला फोन केला आणि म्हणाला, आम्ही तुमच्या नवऱ्याला बाहेर काढू, पण त्यासाठी तुम्हाला पार्टी फंडात काही पैसे डोनेट करावे लागतील. पहिल्या वेळी सुकेशने पार्टी फंड म्हणून तिच्याकडून वीस कोटी रुपये उकळले आणि नंतर नऊ महिन्यात तिला तब्बल दोनशे कोटींना चुना लावला. पण आदिती सिंगच्या सगळ्या आर्थिक व्यवहारांवर ईडीची नजर होती. दोनशे कोटींच्या व्यवहाराची माहिती मिळाल्यावर ईडीने आदिती सिंगने हा पैसा नेमका कोणाकोणाला दिला याचा तपास सुरू केला. त्या तपासात ईडीला एक इंटरनॅशनल नंबर मिळाला, जो की युके बेस्ड होता. त्याच्या आणखी खोलात गेल्यावर कळलं की त्याच्या मागे एक इंडियन एअरटेलचा नंबर होता, जो की तिहार जेलमधून ऑपरेट होत होता. जेलमध्ये फोनचे जॅमर लावलेले असताना हा नंबर कोण वापरते असा प्रश्न ईडीला पडल्यावर त्याचा अधिक खोल तपास केला जातो आणि त्याची लिंक जेलच्या बॅरेक नंबर चार मधील वॉर्ड क्रमांक तीनचं लोकेशन पर्यंत जाऊन पोहोचते. तिथं चाळीस जणांसाठी बनवलेल्या जेलमध्ये एकटा सुकेश आयुष्य आरामात राहत होता. त्यानं रूममध्ये ठिकठिकाणी पडदे लावलेले होते. सीसीटीव्ही कॅमेऱ्यावरही टी शर्ट टाकलेले होते. सुकेश तिथूनच त्याचं सगळं नेटवर्क ऑपरेट करत होता आणि त्यामध्ये त्याला जेल प्रशासनातील एक्क्याऐंशी जणांची मदत मिळत होती हे सत्य समोर आलं. अगदी साफसफाई कामगारांपासून डेप्युटी सुपरिटेंडंट यांच्यापर्यंत सुकेश सगळ्यांना चुप्प राहण्यासाठी महिन्याला पगार देत होता असं म्हणतात. त्यानं तब्बल पंचवीस कोटी रुपये त्या पोलीस कर्मचाऱ्याने अधिकाऱ्यांवर खर्च केले होते. दरम्यान सुकेशच्या नेटवर्कची माहिती मिळवण्यासाठी पोलिसांनी आदिती सिंगचा वापर केला. सुकेशला दहा कोटी रुपयांची लालच दाखवून प्लॅन आखण्यात आला. त्या प्लॅननुसार सुकेशचा पैसे घ्यायला आलेला माणूस जाळ्यात सापडला आणि त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्यानं सुकेशच्या नेटवर्कचा उलगडा केला. आठ पोलिसांची नावं त्या प्रकरणी समोर आली आणि त्यांना जेलची हवा खावी लागली. त्यानंतर सुकेशच्या बायकोलाही तिहार जेलमध्ये आणून टाकलं. त्यानंतर सुकेशच्या दुसऱ्या रॅकेटचाही खुलासा झाला. तो असा की जेलमध्ये असताना सुकेशला वेगवेगळ्या हिरोईन्स मॉडेल्स भेटायला येत असायच्या. आता इथून सुरू होते सुकेश आणि जॅकलिनच्या लव्ह स्टोरीची गोष्ट. इतकी सगळी कांड उघडं होऊन सुद्धा सुकेश थांबला नव्हता. त्याला बॉलिवूडची क्रेज होती, त्याला बॉलिवूड हिरोईन अट्रॅक्ट करायच्या.
त्याला त्याच्यापैकी कुणीतरी गर्लफ्रेंड म्हणून हवी होती, पण कशासाठी? तो जे कांड करतोय ते अधिक चांगल्या रीतीनं करता यावं म्हणून. कारण ग्लॅमरला हे जग भुलतं हे त्याला माहिती होतं. त्यासाठी त्यानं पिंकी राणी नावाच्या महिलेला कामावर ठेवलं होतं. ती मॉडेल किंवा हिरोईन्सची सुकेश सोबत भेट घडवून आणण्यासाठी मध्यस्थीची भूमिका पार पाडायची. पिंकीचं बॉलिवूड कनेक्शन चांगलं होतं, म्हणूनच सुकेशनं तिला करोडो रुपये दिले होते. त्यामुळे पिंकीच सुकेशसाठी मॉलमध्ये जाऊन गिफ्ट सिलेक्ट करायची आणि सुकेश सांगेल त्या हिरोईनला ते गिफ्ट पोहोच करायची. पिंकीचे वकील सांगतात की जॅकलिन आणि सुकेशची भेट घडवून आणण्यासाठी तिला दोन कोटी रुपये देण्यात आले होते. तर व्हॅलेंटाईन दिवशी दोघात झालेलं भांडण मिटवायला सुकेशनं तिला दहा कोटी रुपये देण्याचं कबूल केलं होतं. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, जॅकलिन सुकेशची पहिली पसंत नव्हती. त्याआधी त्यानं भूमी पेडणेकर, जान्हवी कपूर, सारा अली खान, नोरा फतेह आणि टीव्ही ॲक्ट्रेस चाहत खन्नाला सुद्धा जाळ्यात ओढायचा प्रयत्न केला होता. त्यापैकी चाहत खन्नानं आपल्या जबाबात सांगितलं की कसं तिला फसवून एका शाळेचं उद्घाटन आहे म्हणून तिहार जेलमध्ये नेण्यात आलं आणि सुकेशनं तिला प्रपोज केलं, पण तिच्यासोबत मॅटर जुळला नाही म्हणून त्यानं पुन्हा मोठ्या ॲक्ट्रेसकडे आपला मोर्चा वळवला. त्यांना आपल्या जाळ्यात खेचण्यासाठी त्यानं महागड्या गिफ्टचा पर्याय शोधला. भूमी, सारा, नोरा, जान्हवी सगळ्यांना गिफ्ट्स पाठवण्यात आली, पण भूमी, सारा अली खान आणि जान्हवी कपूर यांनी सुकेशला जास्त एंटरटेन केलं नाही. सुकेश जेवढ्या पण अभिनेत्रींचे कॉन्टॅक्ट काढायचा त्यासाठी त्याला त्याची बायको लीना मदत करायची असं म्हटलं जातं. अशाच एका तामिळनाडूमधील कार्यक्रमात नोरा फतेहला सुकेशच्या बायकोनं बोलावलेलं होतं बारा लाख रुपये देऊन. नोरा फतेह आल्यावर लीनाने तिचा सुकेश सोबत कॉन्फरन्स कॉल घडवून आणला. त्यात सुकेशनं नोराला कन्व्हिन्स केलं की तू बीएमडब्ल्यू कार गिफ्ट म्हणून स्वीकार. आधी नोरा त्याला दोन तीन वेळा नाही म्हणाली, पण नंतर तिने गिफ्ट घेतलंच. नोरानं इंडियन सिटीजन नसल्यामुळं तिचा नातेवाईक मेहमूद खानच्या नावावर बीएमडब्ल्यू घेतली आणि काही दिवस दुबईला निघून गेली. तेव्हा पिंकी इराणीने नोराला कॉल केला की जर तू सुकेशची गर्लफ्रेंड बनायला तयार झालीस तर तुला आयुष्यात कधीच पैशांची कमी पडणार नाही. त्यावेळी पिंकी तिला असंही म्हणाली की जॅकलिन फर्नांडिसने ती ऑफर आधीच स्वीकारली आहे, पण सुकेशची पहिली पसंत नोरा फतेह हीच आहे. पण नोरा तिला कन्व्हिन्स होत नाही. नंतर हे सगळं प्रकरण उघडकीस आल्यावर नोरा सुकेश विरुद्ध साक्षीदार बनली. नोराचं झालं, मग जॅकलिन कशी सुकेशच्या गळाला लागली तर ऐका. दोन हजार एकवीस साली जॅकलिनच्या मेकअप आर्टिस्ट शान मुथईला एक सस्पियस कॉल आला आणि समोरच्या व्यक्तीनं मला जॅकलिनशी बोलायचे म्हणून सांगितलं, पण शाननं नकार दिला. पुढं होम मिनिस्ट्रीतनं कॉल केल्याचं भासून त्यानं मी जयललिता यांचा भाचा असून सन टीव्हीचा ओनर आहे, मला जॅकलिन सोबत महत्वाचं बोलायचं असं सांगितलं. जॅकलिन त्याच्या बोलण्यावर फसल्यावर एके दिवशी सुकेशनं जॅकलिनला चेन्नईमध्ये बोलावून घेतलं. हे सगळं त्यानं तिहार जेलमध्ये असताना केलं. त्याचवेळी त्यानं माझे वडील आजारी आहेत असं सांगून बेल मिळवण्याचा प्रयत्न केला. एकदा तर त्यानं चक्क दिल्ली कोर्टाच्या जजलाही सॉफ्टवेअरद्वारे कॉल करून बेल देण्यासाठी धमकावलं होतं.
पण जज त्याच्या बोलण्याला फसले नाहीत. त्यावर सुकेशवर आणखी एक फ्रॉडची केस रजिस्टर झाली होती. सुकेशनं ठरल्याप्रमाणे जॅकलिनची चेन्नईला भेट घेतली. तिथे एकमेकांसोबत टाइम स्पेंड केला आणि सुकेशनं जॅकलिनला करोडो रुपयांचे हाय क्लास ब्रँडचे दागदागिने, कपडे, शूज, बॅग्स गिफ्ट म्हणून दिले. इतकंच नाही तर तिच्या आई वडिलांना कार गिफ्ट केली. शिक्षण घेत असलेल्या बहिणांनी भावाला परदेशात पैसे पाठवले. तेव्हा जॅकलिन सुकेशच्या पुरती जाळ्यात अडकली होती. तो जॅकलिनच्या प्रवासासाठी चार्टर प्लेनची तजवीज करत होता. तिला मांजरं आवडतात म्हणून सुकेशने तिला नऊ लाखाची तीन पर्शियन कॅट्स दिली होती. एवढंच नाही तर त्यानं जॅकलिनसाठी वेबसिरीज लिहायला एका लेखकाला सतरा लाख रुपये ऍडव्हान्स म्हणून दिले होते. सुकेशचा प्लॅन फुल टू सक्सेसफुल ठरत चालला होता. पण एके दिवशी शानने जॅकलिनला सुरेशच्या क्रिमिनल हिस्ट्रीचे सगळे व्हिडिओज दाखवले. त्यानंतर जॅकलिननं ते सगळे व्हिडिओ पिंकी इराणीला ट्रान्सफर केले. पण त्यावर सुकेशकडून पैसे घेतलेल्या पिंकीनं तिला सांगितलं की त्याच्यावर राजकीय द्वेषापोटी सूड उगवण्यात आला. त्यानंतर जॅकलिनने सुकेश सोबतचं रिलेशन तोडलं असं सांगितलं गेलं. ईडीच्या म्हणण्यानुसार जॅकलिनला सुकेशच्या क्रिमिनल हिस्ट्रीबाबत माहिती असूनही तिने त्याच्यासोबत रिलेशन ठेवलं. पण जॅकलिन म्हणते, मला त्याच्या मागच्या गुन्ह्यांबद्दल काहीच माहिती नव्हतं. मला फक्त हे सांगण्यात आलं की तो सन टीव्हीचा होणार आहे. मंडळी, अजूनही अधूनमधून नोरा फतेही आणि जॅकलिनची sukesh chandrashekhar प्रकरणी चौकशी सुरू आहे. दरम्यान सुकेशचं जॅकलिनवरचं प्रेम अद्याप कमी झालेलं नाही. तो या ना त्या मार्गाने पत्र लिहून किंवा इतर तऱ्हेने जॅकलिन सोबत रिलेशन ठेवण्याचा प्रयत्न करतोय. पण आता त्यानं निर्मला सीतारामन यांना लिहिलेलं पत्र चर्चेचा विषय आहे. आता तपास यंत्रणा त्याचे अवैध धंदे आणि त्याच्या बावीस हजार चारशे दहा कोटी रुपयांना कसं शोधणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. बाकी त्याच्या फ्रॉडची गोष्ट ऐकून कदाचित तुमच्या मनात जॅकलिन नोराला पटवायचा विचार आला असेल तर तुमच्या विचारांच्या घोड्याला लगाम लावा, कारण ही सगळी मोहमाया आहे आणि असे दरवाजे जेलमध्ये जातात. आता याबद्दल कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.